नमस्कार मंडळी, आज प्रत्येक व्यक्ती सुख, समाधान आणि आनंदाच्या शोधात आहे. पण इतकी धावपळ करूनही आनंद प्राप्त होतो का? आनंद म्हणजे नेमकं काय? तर आनंद म्हणजे अंतःकरणाची शांतता, अंतःकरणात समाधान वृत्ती जागृत ठेवणे. म्हटलेलं आहे ना, संतोष परम सुखम, म्हणजेच समाधान हेच सर्वोच्च सुख आहे. जर आपण आहे त्या परिस्थितीत सुखी आणि समाधानी असा स्वतःला अनुभव केला तर ते आपल्यापेक्षा सर्वात जास्त आनंदी ठरू शकतं. मंडळी, एका हॉस्पिटलमध्ये दोन रुग्ण दाखल झाले. त्यामध्ये एकच खिडकी होती आणि एका रुग्णाला खिडकीजवळ जागा मिळाली. दुसरा रुग्ण खिडकीपासून थोड्याशा दूर अंतरावर होता. खिडकीजवळ असलेला रुग्ण नेहमी उठून बसून खिडकीबाहेर पाहत बसायचा आणि शेजारी असलेल्या रुग्णाला डॉक्टरने झोपून आराम करण्याची सक्त सूचना देण्यात आलेली होती. त्यामुळे तो हालचाल करू शकत नव्हता. मग तो पडल्या पडल्या या ठिकाणी खिडकीजवळच्या रुग्णाला विचारायचा, बाहेरचं वातावरण कसं आहे, बाहेर काय काय दिसत आहे? तेव्हा खिडकीजवळचा रुग्ण सांगायचा की बाहेर वातावरण अतिशय सुंदर आहे, खूप मोठ्या मोठ्या इमारती आहेत, सुंदर एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये बदके खेळत आहेत, जवळ छोटेसे लहान मुलं पण खेळत आहेत, खूप सुंदर आणि आल्हाददायक वातावरण आहे. अशा प्रकारे तो रोज त्या ठिकाणी त्या पडलेल्या रुग्णाला सांगायचा. तेव्हा जो रुग्ण पडलेला होता तो रुग्ण बसल्या बसल्या आपल्या डोळ्यासमोर ते सर्व चित्र अनुभवायचा आणि एक प्रकारे त्याच्यासाठी ते नकारात्मक विचार डोक्यातून बाहेर घालवण्याचं माध्यमच ठरलं. असेच आठवडे निघून जात होते आणि एका दिवशी सकाळी सकाळी तो खिडकीजवळचा रुग्ण उठलाच नाही. म्हणजेच त्या ठिकाणी झोपेतच त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. मग तो जो रुग्ण शेजारी होता तो रुग्ण त्या ठिकाणी आठवण करू लागला की बाहेरचं दृश्य किती सुंदर आहे, मला पण ते पाहायचंय. ती उत्सुकता त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्याने नर्सला त्या ठिकाणी मला ठेवण्यात यावं अशी विनंती केली. तेव्हा नर्सने त्याची ती विनंती मान्य केली आणि त्याला त्या पलंगावरून खिडकीजवळ असलेल्या पलंगावर टाकण्यात आले. तेव्हा जेव्हा त्याने स्वतः बाहेरचं वातावरण पाहावे या इच्छेने खिडकीच्या बाहेर डोकावले तर खिडकीच्या बाहेर त्याला काहीही आढळले नाही, एक भिंत मात्र दिसली. तेव्हा त्याने नर्सला विचारले की ह्या खिडकीच्या बाहेर काय आहे, इथं पलीकडं काही आहे का, मला कसं दिसत नाही. तेव्हा त्या नर्सनं सांगितलं की खिडकीच्या बाहेर एक भिंत आहे आणि त्या भिंतीच्या पलीकडं काहीही नाही. तेव्हा त्याने म्हटलं की मला इथं असलेला रुग्ण नेहमी ह्या या गोष्टी सांगायचा, त्या गोष्टी मला कशा दिसत नाहीत? तेव्हा त्या नर्सने सांगितले की तो रुग्ण अंध होता आणि तो अंध असला तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर सुखद अनुभव निर्माण व्हावा म्हणून त्या गोष्टीचं वर्णन करत होता. मंडळी, हे सर्व ऐकल्यानंतर त्या रुग्णाला आश्चर्याचा धक्का बसला. मंडळी, सांगायचं तात्पर्य काय की जेव्हा आपण दुसऱ्याला आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा स्वतःही सुखी आणि समाधानी अनुभव करत असतो. म्हणून आनंद आपल्यात शोधा, दुसऱ्याला मदत करा, दुसऱ्याचे सहकार्य करा, जेणेकरून की समाधानी आणि आनंदी जीवन सर्वांना जगता येईल. आनंद वाटा, आनंदी राहा, सुखी समाधानी.